ग्रामपंचायतीने घरकुल बांधण्यासाठी आम्हाला जागा दिली, त्या ठिकाणी आम्ही घरकुल बांधले आहे. आम्हाला काय माहिती ती जागा गायरान क्षेत्राची आहे म्हणून. आणि आता मात्र आम्हाला तुमचे घर अतिक्रमणात आहे ते हटून घ्या अशा नोटीस आम्हाला आल्याने आम्हाला अन्नपाणीही गोड लागत नाही. त्यामुळे तनपुरे साहेब, आम्ही खूप गरीब माणसं आहोत, आमची लेकरं बाळं उघड्यावर पडतील हो, आम्हाला मदत करा अशा शब्दात तिसगावच्या शायरा शेख, कल्पना साळवे, लता खंडागळे, वंदना खंडागळे, कीर्ती इंगवले यांच्यासह उपस्थित अनेक महिला भगिनींनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यासमोरच टाहो फोडला. तिसगाव येथील गट नंबर दोनशे शहाण्णव मध्ये ज्या लोकांनी पक्की बांधकामं केलीत, दुकाने थाटलीत, घरकुलं उभारलीत अशा सुमारे तीनशे लोकांनी या गट नंबरमध्ये केलेली अतिक्रमणे हटवण्याचे आदेश औरंगाबाद खंडपीठाने दिले असून या संदर्भात दीडशे दिवसात वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याचेही आदेश प्रशासनाने दिले आहेत. आता या संपूर्ण प्रक्रियेला अवघे अठरा दिवस शिल्लक राहिले आहेत, म्हणून यातून काहीतरी मार्ग काढावा यासाठी बुधवारी आमदार प्राजक्त तनपुरे तिसगाव ग्रामपंचायत कार्यालयात या अतिक्रमणधारकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर जगदीश पालवे, सरपंच इलियास शेख, चेअरमन बाळासाहेब लवांडे, उपसरपंच अमोल गारुडकर, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष अनिल रांधवणे, शिराळचे सरपंच रवींद्र मुळे, धारवाडीचे सरपंच भीमराज सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य पंकज मगर, बिस्मिल्ला इनामदार, शबाना शेख, डॉक्टर नरवडे, माजी सरपंच काकासाहेब शिंदे, भाऊसाहेब वाघ, ॲडव्होकेट अय्याज शेख, पापाभाई तांबोळी, सतीश साळवे, हरिभाऊ साळवेसह सर्व अतिक्रमणधारक उपस्थित होते. यावेळी आमदार तनपुरे यांनी उपस्थित ग्रामपंचायत पदाधिकारी आणि अतिक्रमणधारकांच्या सर्व भावना जाणून घेत म्हणाले, या प्रकरणासंदर्भात लवकरात लवकर पुनर्विचार याचिका दाखल करता येईल का यासाठी प्रथमतः प्रयत्न करू. त्याचबरोबर अभ्यासू वकिलामार्फत वरच्या कोर्टात या संदर्भात चर्चा करून त्यासाठी दिल्या जाणाऱ्या वकिलांची फी मी स्वतः देईल. त्याचबरोबर दोन हजार बावीसमध्ये राज्य सरकारने गायरान जमिनीवरील अतिक्रमण कायम करण्याचा निर्णय घेतला, त्याबाबत मुंबईत पोहोचल्यानंतर वस्तुनिष्ठ माहिती घेऊन यावर काय पर्याय काढता येईल याबाबतही माहितगार अधिकाऱ्यांची चर्चा करणार आहे. तसेच दोन दिवसात जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत बैठक करून यावर मार्ग काढण्यासंदर्भातही माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार असल्याचे आमदार प्राजक्त तनपुरे म्हणाले. गट नंबर दोनशे शहाण्णव मधील सर्व लोक अतिशय गरीब कुटुंबातील असून त्यांच्या हातावर पोट आहे, त्यामुळे त्यांच्याबाबत आपण सहानुभूतीने विचार करून त्यांना या अडचणीतून बाहेर काढावे अशी विनंती यावेळी चेअरमन बाळासाहेब लवांडे, सरपंच इलियास शेख, उपसरपंच अमोल गारुडकर, शिवसेना नेते अनिल रांधवणे, ग्रामपंचायत सदस्य पंकज मगर या पदाधिकाऱ्यांनी आमदार तनपुरे यांच्याकडे केली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.